शिंदेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवरही गुन्हा दाखल केलाय. Nashik शहरामध्ये Gangapur road इथल्या मराठा हायस्कूल ते अशोक स्तंभ परिसरामध्ये Ambadas jadhav यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं फलकबाजी करण्यात आलेली होती. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या राजकीय नेत्यांचे फोटो लावल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. दहशत निर्माण करण्याच्या उद्देशानं शासकीय विभागाची पूर्व परवानगी न घेता महापालिकेनं लावलेल्या फलकांवर कारवाई करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून Nashik पोलिसांकडून गुन्हेगारांवर कारवाई सुरू आहे. तर पोलिसांच्या समर्थनार्थ शहरामध्ये Hoardings लावण्यात आलेत. होर्डिंग्जमधून पोलिसांच्या कारवाईला समर्थन देण्यात आलंय.
Nashik शहरातील वाढलेली गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांनी आता कठोर पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. शहरामध्ये फिरणाऱ्या गावगुंडांना अद्दल घडवली जात आहे. राजकीय नेत्यांवर देखील आता कारवाई केली जात आहे आणि त्यामुळेच Nashik शहरामध्ये आता पोलिसांना पाठिंबा देणारे Hoardings लागायला सुरुवात झाली आहे. आपण बघतोय Nashik police आयुक्तालयाच्या समोरचं हे भलं मोठं होर्डिंग आहे. आता काढा दंडा, भयमुक्त Nashik हाच अजेंडा, भयमुक्त शहरासाठी Nashik पोलिसांना जाहीर पाठिंबा अशा स्वरूपाचे Hoardings वेगवेगळ्या संस्था संघटनांच्या माध्यमातून Nashik शहरामध्ये लावले जात आहे. आणि आता ही वेळ राजकारण करण्याची नाहीये, पोलिसांवर टीका टिप्पणी करण्याची नाहीये, उगाच उणीदुणी काढण्याची नाहीये, तर गुन्हेगारांना नेस्तेनाबूत करण्यासाठी थरकाप होईल असा धडा शिकवण्यासाठी पोलिसांना नाशिककरांनी पाठिंबा देण्याची गरज आहे असं आवाहन या होर्डिंगच्या माध्यमातून केलं जात आहे. गेल्या काही दिवसापासून सर्वसामान्य नागरिक त्रस्त झालेले होते, दहशतीमध्ये होते, राजकीय नेत्यांकडनं मोर्चे काढले जात होते आणि पोलिसांना टार्गेट केलं जात होतं. मात्र आता परिस्थिती बदललेली आहे. अनेक राजकीय पदाधिकारी कार्यकर्त्यांवरच आता गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे, काहींना अटक देखील होत आहे. त्यामुळे Nashik शहरामध्ये गुन्हेगारीचा बालेकिल्ला असणारे रील्स देखील व्हायरल झालेले होते. आता Nashik जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला आहे हे दाखवण्यासाठी Nashik police आयुक्तांसह संपूर्ण पोलीस दल रस्त्यावर उतरला आहे. कॅमेरामन Mayur bhargav Mukul kulkarni, ABP majha, Nashik.
तर या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये आणखी एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP majha.